श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपण एका वेगळ्या व्यक्तिमत्वाला आमंत्रित केलेलं आहे. यांचा संबंध साने गुरुजींच्या कार्याशी आहे. प्राध्यापक डॉक्टर संजय मंगला गोपाळ सर नमस्कार, स्वागत आहे आपलं स्टुडिओमध्ये.
नमस्कार.
सर, सर्वात प्रथम आपली ओळख जी आहे ती संजय मंगो अशी आहे, याबद्दल काय सांगाल?
मी आईचं आणि वडिलांचं नाव लावतो. याचं कारण असं की आडनावावरनं इथला जात, धर्म, पंथ, तुमचे सगळे प्रवृत्ती याचा शोध लावायचा लोक प्रयत्न करतात आणि मी जातीप्रथा मानत नसल्यामुळे जातीप्रथेला नकार देण्याकरता आडनाव काढून टाकायचं. त्यामुळे आड येतं ते आडनाव त्याच्या विकासाला, या भूमिकेतनं आडनाव काढून टाक. मग संजय गोपाळ असं नाव लावलं असतं आडनाव काढून टाकल्यावर, पण मग त्रिनाम पद्धतीची गरज आहे असं एक संशोधन आहे, त्याचा आधार घेतला. आणि दुसरं, मला वाढवण्यामध्ये माझ्या वडिलांनी इतकंच किंवा काकणभर जास्त कर्तृत्व माझ्या आईचं आहे.
बर.
9 महिने तिने मला पोटात सांभाळ म्हणून माझा जन्म झाला आणि नंतरही तिने माझं संगोपन केलं. त्यामुळे मी मुलगा कोणाचा तर वडिलांचा हे मला पटेना. स्त्री पुरुष समतेचा एक भाग म्हणून माझ्या जडणघडणीत ज्या माऊलीने योगदान दिले तिचं पण नाव मी कोणाचा मुलगा म्हणून असलं पाहिजे. याच्यातून माझं नाव, आईचं नाव आणि वडिलांचं नाव. आणि मी म्हटलं तसं याच्यावर संशोधन झालेलं आहे की सर्वात most rational system of nomenclature, जगात तुम्ही कुठेही जा, काही करा, तुमचे आई आणि वडील हे कायम राहतात. त्यामुळे हे नाव मला असं वाटलं की आपण लावावं आणि म्हणून मी ते स्वीकारलं.
सर, आपली जी शैक्षणिक पार्श्वभूमी आहे ती खूप मोठी आहे. आपण ME आहात, त्याच्यानंतर डॉक्टरेट देखील मिळालेली आहे आपल्याला. ऊर्जा आणि पर्यावरण धोरण या विषयावर पर्यावरण धोरण केंद्र आपण विशेष राबवलं आहे आणि ह्या विषयाचा अभ्यास देखील आपला खूप मोठा आहे. देश आणि विदेश अशा दोन्ही ठिकाणी आपण शिक्षण घेतलं आहे. सर, काय सांगाल?
पर्यावरण हा कळीचा मुद्दा बनलेला आहे. मी इंजिनिअरिंग केलं मेकॅनिकल आणि ऑटोमोबाईलमध्ये, परंतु माझ्या लक्षात आलं की इंजिनियर हे जसं देश घडवतात, विकास करतात समाजाचा, नवीन नवीन निर्मिती करून, तशीच त्याच्यातनं पर्यावरणाला हानी पोचवणारं प्रदूषण पण आम्हीच निर्माण करतो आहोत. कारण की आमच्या ज्या सिस्टीम्स आहेत त्याच्यामधनं हे होत आहे. म्हणजे उदाहरण देतो, मी ऑटोमोबाईल इंजिनियर आहे, तर जेव्हा गाडीचा शोध लागला, पहिलं वाहन रस्त्यावर धावलं, IC engine, ज्याच्या आधारावर आज स्कूटर, मोटरगाड्या सगळं धावतंय, त्या IC इंजिनमध्ये जेव्हा तुम्ही 1 लिटर पेट्रोल भरता आणि तुम्ही जेव्हा गाडी चालवता तेव्हा अवघं 33% तुम्हाला फायदा होतो. 66% जे आहे ना ते तुम्ही हवेमध्ये प्रदूषण करता.
बर.
म्हणजे ते 4 आण्याची मुर्गी आणि 12 आण्याचा मसाला तसा हा प्रकार आहे. पर्यावरणाची हानी या तंत्रज्ञानातनं होते आणि म्हणून पर्यावरणाचा विनाश रोखणारं तंत्रज्ञान आपण शोधण्याची गरज आहे.
ही भूमिका विकसित झाली. पर्यावरणाची जाणीव जगभर निर्माण झाली. दुसरीकडे ह्या पर्यावरणाचं जेव्हा नुकसान होतं, म्हणजे जेव्हा आता ह्या पेट्रोल डिझेलच्या अतिवापरामुळे किंवा कोळशाच्या अतिवापरामुळे आज आपल्या पृथ्वीचं तापमान प्रचंड वाढलेलं आहे.
हं.
आपण दरवर्षी म्हणतो की यंदाचा उन्हाळा फार गरम होता, हे या दशकातलं सगळ्यात गरम वर्ष होतं, त्याचा परिणाम अवेळी पाऊस पडतोय, थंडी कधी पण पडते, बर्फ पडतोय, हे जे सगळं होतं याचा दुष्परिणाम कोणाला भोगावे लागतात?
हं, हं. हं, हं.
शेतकऱ्याला. आता मी इथे जळगावमध्ये आलो तर मला कळलं की अवेळी पावसामुळे इथल्या शेतीचं नुकसान झालं, नाशिकमध्ये नुकसान झालं द्राक्षाचं. ह्या शेतकऱ्याला, आदिवासींना, सर्वसामान्य गोरगरीब जनतेला ह्या पर्यावरणाच्या विनाशाचा फटका बसतोय. आणि म्हणून जर समाज घडवायचा असेल तर विकास साधताना प्रदूषण कमी होईल अशा प्रकारचं तंत्रज्ञान आपण वापरलं पाहिजे. ही त्यातनं भूमिका विकसित झाली.
हो.
त्याच्यावर संशोधन करण्याकरता मला अमेरिकेच्या एका विद्यापीठात डेलावर युनिव्हर्सिटीमध्ये जाण्याची संधी मिळाली. भारत सरकारचा एक उपक्रम आहे की इथल्या प्राध्यापकांना उच्च शिक्षणासाठी जाता येतं विद्यापीठात. त्या अंतर्गत मी गेलो आणि ऊर्जेचं धोरण काय असावं, ऊर्जा वापरताना काय काळजी घ्यावी याच्यावर संशोधन मी करायचं ठरवलं.
हं, हं. हं, हं. हं, हं, हं.
आणि त्यातनं जे समोर आलं चित्र ते खूप आशादायी चित्र आहे. ते असं की नागरिकांना जर हे समजावून सांगितलं ऊर्जेच्या वापरासंबंधी तर नागरिक ऐकायला तयार आहेत.
बरं.
नागरिकांना समजावून सांगितलं की याच्यासाठी थोडा खर्च करावा लागेल, नागरिक तयार आहे. कारण की शेवटी तुम्हाला चांगलं जगणं मिळणार आहे याच्यातनं जगायला, आणि तुमच्या विकासाबरोबर प्रदूषणही जे होतं आहे, ती जी विकास आणि प्रदूषणाची जी गाठ बांधली गेली आपल्या व्यवसायात, ती जर सुटणार असेल, त्यांच्यात जर फारकत होणार असेल तर ती हवी आहे.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि त्याच्यासाठी म्हणून पर्यायी ऊर्जांचा वापर करणं. आणि म्हणून अमेरिकेच्या विद्यापीठामध्ये आमच्या शास्त्रज्ञांनी जे शोध लावलं आहे ACU model, sustainable energy utility model.
हं.
याचा अर्थ असा, ते त्रिस्तरीय मॉडेल आहे.
हं.
आपण जेव्हा ऊर्जेचा वापर करतो तेव्हा कमीत कमी वापरा, जिथे अनावश्यक असेल तो वापरू नका. मग आपण म्हणतो की नाही, पंखे बंद करा, लाईट बंद करा, तर ते कमीत कमी वापर करणे हा एक मार्ग आहे.
हं, हं. हं.
दुसरा, जी उपकरणं तुम्ही विजेसाठी वापरता, वीज वापरण्याकरता, पंखा, ट्यूबलाईट, गिझर, रेफ्रिजरेटर किंवा इतर ही सगळी पंप ही चांगल्या दर्जाची वापरा, ज्याच्यामुळे वीज कमी वापरली जाईल.
हं.
आणि मग जी वीज लागेल, ऊर्जा लागेल, ती तुम्ही सोलर एनर्जीवरनं, विंड एनर्जीवरनं अशा पर्यायी ऊर्जेतनं निर्माण करा. हे जर त्रिसूत्री आपण वापरली, ऊर्जेचा वापर कमी, ऊर्जेचा वापर कार्यक्षम उपकरणाद्वारे आणि ऊर्जा वापरताना जास्तीत जास्त ऊर्जा ही पर्यायी ऊर्जा, प्रदूषण न निर्माण करणाऱ्या माध्यमातून निर्माण, या पद्धतीने आपण जर जीवन जगलो तर या पृथ्वी तलावावरचं कार्बनचं जे साम्राज्य आहे ते कमी व्हायला हातभार लागेल.
हं, हं. हं.
आणि कार्बनचं साम्राज्य कमी झालं, प्रदूषण कमी झालं तर कोणाचा फायदा होणार आहे? पृथ्वी जर जगण्यासाठी लायक बनली तर त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. नाही तर आपण ह्या विकासाच्या मागे लागलो आणि पृथ्वी भकास करायला लागलो तर आपल्या भविष्यातल्या पिढ्या, आपली मुलं बाळं कुठे राहणार आहेत, त्यांना कुठे चांगली वारा, चांगला हवा, चांगलं पाणी मिळणार आहे. तेव्हा भविष्य आपलं सुदृढ करण्याकरता पर्यायी ऊर्जा आणि पर्यावरणाचं भान या दोन्ही गोष्टींची आवश्यकता आहे आणि त्याच्यावर मी सध्या जास्त लक्ष केंद्रित केलं आहे माझ्या कामाचं.
सर, भारतामध्ये हवामान बदल किंवा प्रदूषण, आपण या निमित्ताने अनेक प्रकारचं संशोधन केलं, अनेक प्रकारचे पेपर सादर केले, ठिकठिकाणी आपले विषय खूप प्रभावीपणे मांडले, परंतु आपल्या देशामध्ये शाश्वत विकास ज्याला आपण म्हणतो हे सगळं व्हायला कोणत्या अथक प्रयत्नांची आपल्याला गरज आहे?
एक असं असतं की समाजामध्ये काही बदल घडवायचा असेल तर आपण सर्वसाधारणपणे असं म्हणतो की सरकारने असं करावं, सरकारने तसं करावं. आपण मागण्या मांडतो, आपण मोर्चे काढतो. एका अर्थाने ते आवश्यक आहे की या आपल्या देशामध्ये ऊर्जेचा वापर, विकासाची पद्धती हे ठरवण्याचं, नियोजन करण्याचे अधिकार हे सरकारकडे आहेत. त्यामुळे सरकार दरबारी प्रयत्न व्हायला पाहिजे, ह्याच्यात काही दुमत नाही.
हं, हं.
एक उदाहरण देतो. प्रत्येक घराच्या छपरावर जर आपण सोलर पॅनल बसवले आणि स्वतःची ऊर्जा स्वतः निर्माण करायला लागलो तर मोठ्या प्रमाणामध्ये पर्यावरणाचं संरक्षण व्हायला मदत होईल.
हं.
पण ते जर करायचं झालं, ती ऊर्जा निर्माण होते दिवसा, कारण की सूर्य असतो दिवसा आणि वीज लागते रात्री.
हं, हं. हं, हं.
मग आपण ती साठवण्यासाठी बॅटरी लागते, त्याचा खर्च वाढतो.
हो.
मग नागरिक म्हणतात बापरे एवढं कसं करणार. म्हणून आम्ही संशोधकांनी आणि पॉलिसी मेकर्सनी सरकार दरबारी आग्रह धरला की तुम्ही नेट मीटरची व्यवस्था करा. याचा अर्थ अशा प्रकारे ठिकठिकाणी जी ऊर्जा तयार होते ती ग्रीडला सप्लाय करू द्या आणि जेव्हा आम्हाला लागेल तेव्हा आम्ही ग्रीडमधनं घेऊ, जेव्हा आमची अतिरिक्त जरूरत होते आम्ही ग्रीडमध्ये देऊ, ज्याच्यामुळे बॅटरी लागणार नाही.
हं.
आणि जागतिक स्तरावर आपण जेव्हा जातो, आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये आपले सरकारचे प्रतिनिधी जातात. आत्ता दुबईला कॉप परिषद झाली, तिथे आपल्या मंत्र्यांना जाऊन सांगावं लागलं की आम्ही इतक्या वर्षात पर्यायी ऊर्जा इतक्या प्रमाणात वाढवू, सोलरचं प्रमाण. तेव्हा आपल्याला कमिटमेंट आहेत आंतरराष्ट्रीय स्तरावर. तेव्हा हे अशी धोरणं राबवण्यासाठी सरकारशी प्रयत्न करावे लागतात.
हं, हं.
पण दुसरीकडे ज्याला बॉटम अप म्हणतो, खालून जनतेने पुढाकार घेणं गरजेचं आहे. गावागावात, शहराशहरात जेवढी छप्पर आहेत त्यातल्या कोणती छप्पर योग्य आहेत ऊर्जा निर्मितीसाठी याचं पाहणी करणे आणि त्या छपरांवर सोलर पॅनल्स बसवणे आणि त्यातून ऊर्जा निर्मिती करणे, हे जर गावागावात, शहराशहरात, नगरानगरात करण्याचं धोरण सरकारने आखलं, त्याच्यासाठी आर्थिक तरतुदी केल्या, नागरिकांनी पुढाकार घेतला तर परिस्थिती बदलू शकते.
हं, हं. हं, हं.
जर्मनीसारखा देश धोरण ठेवतोय की आम्ही 100% सोलरवर जाणार, अमेरिकेमध्ये प्रयत्न होत आहेत. अशा वेळेला भारतासारख्या आपल्याला वरदान काय आहे, आपण विषुववृत्ताच्या जवळ राहतो, तेव्हा सूर्य भरपूर प्रखर आहे आपल्याकडे, त्यामुळे सूर्याची ऊर्जा भरपूर आणि मोफत आणि उदंड आहे.
हं.
ती जर आपण वापरण्याचं धोरण आखलं, सरकारने त्याला चालना दिली तर निश्चित त्या प्रयत्नांना चांगलं यश मिळू शकेल.
अगदी निश्चित सर. सर, हे सगळं आपलं उच्च अभियांत्रिकी क्षेत्रातलं किंवा ग्लोबल वॉर्मिंग किंवा शाश्वत विकास हे सगळं कार्य सुरू असतानाच आपल्या व्यक्तिमत्वातला एक पैलू म्हणजे आपण सामाजिक कार्यामध्ये देखील अग्रेसर आहात. मग हे सामाजिक कार्य दलित वंचितांसाठी असेल, सामाजिक समरसतेसाठी असेल किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे साने गुरुजींच्या व्यक्तिमत्वाचे जे पैलू आहेत त्याचा देखील आपला अभ्यास खूप मोठा आहे. आपण ह्या क्षेत्रात खूप कार्य करत आहात, त्यांचा अभ्यास देखील आपला खूप मोठा आहे.
एक म्हणजे जे साने गुरुजी स्मारक आम्ही स्थापन केलं त्याचा मी अध्यक्ष होतो, आता मी नाही आहे, कारण की आमच्या साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकामध्ये अशी तरतूद आहे की एका व्यक्तीने जास्त काळ एका पदावर राहायचं नाही रोटेशनमध्ये.
हो. हं.
त्याप्रमाणे मी आता निवृत्त झालो आहे. आता तिथे प्रमोद निगुडकर म्हणून आमचे अध्यक्ष आहेत, पण मी कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे.
बर.
साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक कधी स्थापन केलं आम्ही? 25 वर्षापूर्वी, जेव्हा साने गुरुजींची जन्मशताब्दी वर्ष होतं तेव्हा आम्ही ते स्थापन केलं.
बर.
हे वर्ष साने गुरुजींच्या 125व्या जयंतीचं वर्ष आहे.
हो.
24 डिसेंबर 2023ला आम्ही ह्या 125व्या जयंतीची सुरुवात मुंबईमध्ये यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये एका मेळावा घेऊन सुरू केली आहे. आणि आता वर्षभर साने गुरुजी 125 अभियान आम्ही साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक, राष्ट्र सेवा दल, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, जन आंदोलनांचा राष्ट्रीय समन्वय, नर्मदा आंदोलन सगळे मिळून देशभरातल्या 80-85 संघटना ऑलरेडी त्याच्या जॉईन झाल्या आहेत.
हं, हं.
तर त्याच्यामार्फत आम्ही साने गुरुजींचे विचार सद्यस्थितीत कसे संदर्भपूर्ण आहेत आणि मुलांपर्यंत, युवकांपर्यंत साने गुरुजी जायला हवा. जळगावच्या विद्यापीठात साने गुरुजींवर माझं भाषण झालं. मी विद्यार्थ्यांना प्रश्न विचारला, साने गुरुजींचं कुठलं पुस्तक तुम्हाला ठाऊक आहे?
हं.
म्हणाले श्यामची आई. एका रवात कोरसमध्ये उत्तर आलं.
हो. हं, हं.
मी 5 मिनिटांनी साने गुरुजींवर बोललो आणि 5 मिनिटांनी दुसरा प्रश्न मुलांना विचारला, साने गुरुजींचं दुसरं एखादं पुस्तक सांगा. Pin drop silence.
हं.
Sane गुरुजींनी 100हून अधिक पुस्तकं लिहिली आपल्या अवघ्या 50 वर्षाची, 110 पुस्तकं लिहिली आणि मुलांना फक्त श्यामची आई माहिती आहे.
हो. पुस्तकं लिहिली आहेत. हं.
समाजाला फक्त रडके, मातृहृदयी, कोमल, नेमस्त, कंसात नेभळट असे साने गुरुजी माहिती आहेत.
हं.
खरे साने गुरुजी सेनानी साने गुरुजी आहेत.
हो.
अंमळनेरमध्ये म्युन्सिपाल्टीने शेतकऱ्यांवर जेव्हा टोल बसवला शेतीच्या सामानावर आतमध्ये बाजारात आणताना, तेव्हा पहिला टोल विरोधी सत्याग्रह साने गुरुजींनी केला. आज समृद्धी महामार्ग आणि हायवेवरच्या टोलवर तुम्ही बोलताय, इथे शेतकऱ्यांवर लादलेल्या अन्याय्य टोल विरुद्ध साने गुरुजींनी अंमळनेरमध्ये आंदोलन केलं, उपोषणाचा इशारा दिला. त्यावेळेला प्रांतिक सरकार होती मुंबईमध्ये, काँग्रेसची लोकं होती, त्यांनी येऊन अंमळनेरच्या लोकांशी चर्चा केली आणि तो टोल कमी केला.
हं, हं.
साने गुरुजींनी आंदोलन मागे घेतलं. प्रताप मिल खानदेशची प्रसिद्ध, तिथल्या कामगारांवर अन्याय झाल्याबरोबर साने गुरुजींनी पेटून उठले आणि त्यांनी प्रताप मिलच्या कामगारांची संघटना बांधली.
हो.
आता उठवू सारे रान, आता पेटवू सारे रान, शेतकऱ्यांच्या राज्यासाठी, कामकऱ्यांच्या राज्यासाठी लावूपणाला प्राण, असं सांगणारे साने गुरुजी जे आहेत ते या संमेलनातनं जगासमोर यावेत अशी आमची प्रामाणिक भावना आहे.
हो.
केवळ साहित्याच्या अंगाने नाही, साहित्य हा शेवटी समाजाचं चित्र दाखवणारा आरसा आहे.
हो.
साहित्य म्हणजे हस्तिदंती मनोऱ्यात बसलेले साहित्यिक असं नाही आहे, समाजाशी असलेली नाळ.
हं, हं.
आणि आपण अनेक साहित्यिक बघतो ज्यांनी समाजाशी नाळ जोडत खूप विपुल असं साहित्य निर्माण केलं आहे.
हो.
बहिणाबाई ज्यांच्या नावाने हे विद्यापीठ उभं आहे, त्या बहिणाबाईंचं साहित्य म्हणजे काय आहे? रोजचे अनुभव गरिबांचे, समाजाचे.
हो.
आंतरभारतीची संकल्पना आहे साने गुरुजींची.
हो.
भाषा भगिनी, बंगाली, मल्याळम, तमिळ ह्या भाषातली पुस्तकं साने गुरुजींनी मराठीत आणली आणि त्या म्हणायचे की ह्या सगळ्या भगिनी आहेत, यांचा भातृभाव व्हायला पाहिजे म्हणून आंतरभारतीची कल्पना साने गुरुजींनी मांडली.
हो.
तेव्हा या प्रकारच्या प्रवृत्तींचं प्रखर असं प्रदर्शन, त्याच्यावरचं विचारमंथन या साहित्य संमेलनातनं जर झालं तर त्याच्यातून आज साने गुरुजी, शेवटी असं आहे, आपण जेव्हा एखाद्या महात्म्याचं, एखाद्या मोठ्या माणसाचं स्मरण करतो तेव्हा केवळ पूजा करणे असा त्याचा अर्थ नाही आहे, तर त्याच्या विचारामध्ये काय असं आहे की ज्यामुळे आपल्याला आजही त्याचं स्मरण करावं लागतं.
हं, हं, हं. बरोबर. हं, हं.
आज त्याच्या विचारांमध्ये अशी काय समयोचितता असेल ती आपण बघितली पाहिजे आणि त्याचं एक माध्यम हे झालं पाहिजे.
हं.
आणि म्हणून साने गुरुजींचा जो समतेचा आग्रह आहे, साने गुरुजींनी स्वातंत्र्य असं हकेवर आलं होतं 47 साली, आणि साने गुरुजी काय करत होते, जसं स्वातंत्र्य मिळालं त्या दिवशी महात्मा गांधी नौखालीमध्ये हिंदू मुस्लिम दंगा थांबवायला गेले होते, पंडित जवाहरलाल नेहरू जेव्हा झेंडा फडकवत होते 15 ऑगस्टच्या रात्री, साने गुरुजी त्याच्या आधी काय करत होते, त्यांनी महाराष्ट्रभर दौरा काढला आणि सांगितलं की दलितांना मंदिर प्रवेश, अस्पृश्यांना मंदिर प्रवेश झाला पाहिजे.
हं. हो. हं, हं.
आणि ते मंदिर प्रवेशाचं वातावरण निर्माण करून ते मे महिन्यामध्ये 1 मेला पंढरपूरला आले की विठोबाच्या मंदिरात अस्पृश्यांना प्रवेश द्या, उपोषणाला बसले. गांधीजींनी पत्र लिहिलं साने गुरुजींना, साने गुरुजी हे काय करता, आता स्वातंत्र्य लढा आला, आता स्वातंत्र्य मिळतंय, ह्या उपोषण वगैरे करू नका, आपण स्वातंत्र्य मिळाल्यावर आणू सामाजिक समता.
हं, हं.
साने गुरुजींनी नकार दिला, उपोषण चालू ठेवलं. गांधीजींनी नंतर सांगितलं मला चुकीची माहिती मिळाली, बरोबर तुम्ही लंड. हा जो एक सामाजिक समतेचा, दलित, आदिवासी, सवर्ण, फार कशाला, साने गुरुजींनी हिंदू मुस्लिम ऐक्याचं म्हणजे भारतीय संस्कृती हे जे पुस्तक लिहिलं आहे साने गुरुजींनी, साहित्य संमेलनामध्ये साने गुरुजींचं सोन्या मारुती आणि साने गुरुजींची भारतीय संस्कृती या दोन पुस्तकांवर चर्चा झाली पाहिजे.
हं, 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 हं.
भारतीय संस्कृतीमध्ये साने गुरुजी असं म्हणतात की कोणी सांगितलं भारतीय संस्कृतीमध्ये जात आहे, कोणी सांगितलं भारतीय संस्कृतीमध्ये एका धर्माची संस्कृती आहे. आपल्या भारत देशामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने नांदले, राहिले आणि तीच आपली खरी भारतीय संस्कृती आहे.
हं, हं.
आणि जर आपल्याला विकास करायचा असेल, पुढे जायचं असेल, मोठं व्हायचं असेल जगामध्ये, तर आपसातल्या दुही आणि फाळणी आणि वैर आणि द्वेष याच्यावर देश मोठा होणार नाही, प्रेमावर देश मोठा होईल.
हं, हं.
जसं आता उठव सारे रान आहे तशी ही प्रार्थना आहे.
हो.
खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, जगी जो हीन अतिपतित जगी जो दीन पददलित तया जाऊ न उठवावे, हा जो संदेश आहे साने गुरुजींचा समतेचा, तो अत्यंत आवश्यक आहे.
जगाला प्रेम. हं, हं. हं. अगदी बरोबर. सर, साने गुरुजी व्यक्तिमत्व हेच इतकं विविध पैलूंनी त्याची जडणघडण झालेली आहे की एकेका पैलूकडे जरी आपण बघितलं त्याची व्यापकता ही खूप मोठी आहे. साने गुरुजींनी सामाजिक समतेवर जे काही काम केलं ते पण खूप महत्त्वाचं आहे. सर, साने गुरुजींच्या अनेक पैलूंचा आपण अभ्यास केला आहे, त्यांच्या सगळ्या जीवनचरित्राचा अभ्यास केला आहे, त्यांच्या कार्याचा अभ्यास केलेला आहे. हे सगळं कार्य घराघरात पोचण्यासाठी आपली समिती किंवा आपलं जे काही कार्य चालू आहे त्याची माहिती आमच्या श्रोत्यांना व्हावी ही मनोमन इच्छा आहे.
साने गुरुजी 125 हे जे अभियान आम्ही आता सुरू केलं आहे, एक कार्यक्रम आमचा होणार आहे की साने गुरुजींचं सगळं साहित्य आम्ही गावागावात, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये एक वाहन साहित्य फेरी अशी वर्षभर चालवणार आहोत. दुसरी गोष्ट, दरवर्षी साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकामध्ये मे महिन्यात युवकांची छावणी भरते.
हं, हं.
यंदा ही राष्ट्रीय स्तरावर भरवली जाणार आहे, हिंदीमध्ये होणार आहे. आणि प्रतिरोध म्हणजे प्रतिरोधाचा अर्थ अन्यायाचा मुकाबला या थीमवर आधारलेली ही छावणी 1 ते 8 मे या दरम्यान स्मारकामध्ये होणार आहे. जून महिन्यामध्ये साने गुरुजींचा जो स्मृतिदिन येईल त्यावेळेला साने गुरुजींचं साहित्य, कविता, गाणी याच्यावर आधारलेला एक मनोरंजन कार्यक्रम आम्ही सादर करणार आहोत, उभा करणार आहोत. आणि डिसेंबर महिन्यामध्ये 125व्या जयंतीच्या वेळेला पुण्यामध्ये एक आठवड्याचा आंतरभारती साहित्य आणि कला संवाद असा आम्ही राबवणार आहोत.
हं. बरं.
तेव्हा या सगळ्या उपक्रमामध्ये जर श्रोते सहभागी होणार इच्छा असतील तर त्यांनी जरूर साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाशी संपर्क साधावा आणि त्यातून या प्रक्रियेमध्ये सामील व्हावं.
ठिकठिकाणी याच्या शाखा आहेत का वेगवेगळ्या गावांमध्ये?
साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाच्या म्हणून शाखा नाहीत, परंतु मी तुम्हाला म्हटलं तसं साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकातनं गेल्या 25 वर्षातनं शेकडो तरुण तयार झाले.
हं. बरं.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लोकं तिथे प्रेरणा प्रबोधन शिबिर, अभिव्यक्ती शिबिर, युवा छावणी, इतर शिबिरं याच्या निमित्ताने हजारो तरुण येऊन गेलेत. हे तरुण महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आज आहेत आणि ते स्मारकाचे दूत आहेत, ते स्मारकाचे वाहक आहेत, ते ह्या उपक्रमासाठी कंबर त्यांनी कसलेली आहे.
हं. बरं.
तेव्हा आणि साने गुरुजींच्या विचारावर चालणाऱ्या ट्रेड युनियन, त्यांच्या विचारावर चालणाऱ्या इतर सामाजिक संघटना, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीसारखी संघटना, साने गुरुजींनी स्थापन केलेली राष्ट्र सेवा दल, अशा ज्या वेगवेगळ्या संघटना आहेत त्यांनी पण हे काम आपलं आहे हे मानून त्यांनी पण काम सुरू केलं आहे.
हं, हं, हं.
त्यांच्या गावागावामध्ये समित्या म्हणा किंवा शाखा आहेत.
हं, हं.
आमचा प्रयत्न आहे या निमित्ताने साने गुरुजींचा हा विचार सर्वत्र पोचवूया आणि त्याच्यातून एक पुन्हा समतेचं वादळ या देशात उभं करूया.
हं, हं. आपल्याला प्रतिसाद कसा मिळतो आहे सर आपल्या युवकांचा? कारण ह्या कामासाठी युवकांची खूप मोठ्या प्रमाणात गरज भासते आणि त्यांचा सहभाग असायलाही हवा, तेव्हाच मला असं वाटतं की ह्याही क्षेत्रात शाश्वत विकास शक्य होईल.
बिलकुल युवकांचा प्रतिसाद अतिशय चांगला मिळतोय. मी तुम्हाला म्हटलं त्याप्रमाणे दरवर्षी हजारो युवक आणि कुमार ही साने गुरुजी स्मारकात लांब लांबहून येऊन त्या स्मारकात येतात आणि हे एक स्मारक आहे. असे अनेक उपक्रम भारतभर चालू आहेत ज्याच्यामध्ये तरुण येत आहेत, आणि समतेचा विचार, समाजसेवेचा विचार, पर्यावरणाचा विचार ह्याचा विचार करून त्याच्यावर कृती करण्यासाठी कार्यक्रमही आखत आहेत. तरुणांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे. आवश्यकता आहे ती आपण तरुणांपर्यंत पोहोचण्याची.
हं, हं.
तरुणांना हाक दिली तर आणि त्यांना चांगले विचार पोचवले ते चांगल्या दिशेने जातील. तेव्हा गरज आहे ती तरुणांपर्यंत हा समतेचा, साने गुरुजींचा विचार नेण्याची. ते नेतोय आम्ही आणि त्याच्यातून चांगला प्रतिसाद तरुणांचा मिळतोय.
सर, ह्या व्यतिरिक्त आपण वंचितांचा रंगमंच ही संकल्पना राबवत आहात, त्याबद्दल काय सांगाल?
रत्नाकर मतकरी ज्येष्ठ साहित्यिक यांच्या संकल्पनेतून हा वंचितांचा रंगमंच ही कल्पना सुरू झालेली आहे. मतकरी असं म्हणाले की झोपडपट्टीतल्या मुलांसाठी दुसरे लोक काहीतरी कार्यक्रम ठेवतात, परंतु जर तुम्हाला हा कार्यक्रम झोपडपट्टीतल्या मुलांचं मानस, त्यांचे विचार हे त्यांना व्यक्त करू द्या, आणि त्यातनं हा वंचितांचा रंगमंच उभा राहिला.
हं, हं. हं, हं.
जसं अमेरिकेतल्या निग्रोंच्या चळवळीतनं ब्लॅक थिएटर उभं राहिलं, कामगारांच्या लढाईतनं कामगार थिएटर उभं राहिलं, तसं हे स्लम थिएटर उभं राहावं अशी कल्पना आहे.
हं.
ठाण्यामधल्या वस्ती वस्तीतली मुली मुलं एकत्र जमतात आणि आपले अनुभव, आपले विचार, आपल्या भावना आपल्या भाषेत त्या नाटिका बसवतात. लिहित पण नाही, ते डेव्हलप करत जातात एकेका विषयावर आणि त्यातनं 10, 15, 20 मिनिटाच्या नाटिका अशा अनेक वस्त्यांमधली मुलं गेली 10 वर्ष हा उपक्रम राबवत आहेत.
हं, हं, हं.
एकदा आम्ही विषय दिला नाही, एकदा त्यांना म्हटलं हमारी बस्ती हमारी समस्या, मग अनेक समस्यांवर मुलांनी नाटिका बसवल्या.
हं.
पाण्याची समस्या, गुंडागर्दी, आईला वडील मारझोड करतात, अशा अनेक विषय मांडले. पुढच्या वर्षी आम्ही विषय दिला समस्या का समाधान.
हं.
नुसतं समस्या मांडून नाही चालणार, तुम्हाला उपाय काय वाटतं, त्याच्यावर मुलांनी हे केलं. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीचं 125वं वर्ष होतं तेव्हा आम्ही संविधान विषय दिला, हमारी बस्ती हमारा संविधान. मग संविधानाची मूल्य आम्हाला कशी उपयोगी पडतील ह्याच्यावर मुलांनी नाटिका बसवल्या. तेव्हा आपण त्याच्यात एकच आहे, भाषा त्यांची, विचार त्यांचे आणि व्यक्त करण्याची पद्धत पण त्यांची, आणि त्याच्यातनं खूप चांगला एक माहोल तयार झाला आहे.
हं, हं.
आणि आमचा दृष्टिकोन असा आहे या वंचितांच्या रंगमंचामध्ये, मतकरी सरांचाही तोच होता, की मुलांना एक चांगलं नागरिक याच्यातनं घडवावं, विचार करणारं. आणि तेच साने गुरुजींचे तेच विचार होते.
हं, हं.
एक चांगला नागरिक घडवण्यासाठीच त्यांनी सेवादल स्थापन केलं आणि आम्ही साने गुरुजी स्मारकही त्याच्यासाठी स्थापन केलं.
सर, आपण विविध माध्यमातून दलित वंचितांसाठी कार्य करत आहात आणि डिसेंबर 2016ला आपल्याला पुरस्कार देखील मिळालेला आहे.
खरं तर मी पुरस्कारांसाठी काम केलेलं नाही. पुरस्कारांचा उल्लेख तुम्ही कुठून मिळवला मला माहिती नाही, परंतु कारण की माझं असं मत आहे की कोणी एक व्यक्ती ही या देशात काही करू शकत.
<laughs> हं.
साने गुरुजींनी देखील लिहिलं, पण शेवटी लोक उभी राहिली तेव्हा त्या आंदोलनातनं काहीतरी झालं. त्यामुळे पुरस्कार हा त्या व्यक्तीच्या पेक्षा त्या संस्थेचा, त्या संघटनेचा, त्या टीमचा असतो. त्या दृष्टीने मी जेव्हा अमेरिकेत शिकत होतो तेव्हा मला लीडरशिप अवॉर्ड मिळालं विद्यापीठाकडनं आमच्या, की बाबा हा माणूस पुढाकार घेऊन वेगवेगळे उपक्रम राबवतोय. मला खूप बरं वाटलं.
हं.
किंवा मी ज्या शाळेत शिकलो त्या शाळेने मला आदर्श माजी विद्यार्थी म्हणून खूप उशिरा 2016ला, म्हणजे मी शाळा सोडून आता किती वर्ष झाली, त्यांनी जे समाजातले वेगवेगळे शाळेतले माजी विद्यार्थी निवडले, कोणी न्यायाधीश झालं होतं, कोणी पत्रकार होतं, कोणी बिझनेसमन होतं, मला सामाजिक कार्यकर्ता म्हणून निवडलं. तर मला खूप बरं वाटलं की शाळेने आपली, ज्या शाळेच्या मुशीतनं आपण तयार झालो त्याने आपली, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कार्यकर्ता पुरस्कार मला एकाने दिला. आता शेवटचं उदाहरण मी देतो. आम्ही हा जो वंचितांचा रंगमंच करतो त्याला झी टीव्हीने पुरस्कार द्यायचं ठरलं. मला फोन आला, मी म्हटलं संजय मंगोचं हे काम नाही आहे, आमची मोठी टीम आहे, मतकरी सरांपासून ते वस्तीतल्या, तर मला पुरस्कार मी घेणार नाही, तुम्ही आमच्या संस्थेला देणार असाल तर द्या. त्यांनी चर्चा केली आणि मला कळवलं चालेल. मग आम्ही संस्थेची टीम घेऊन मंचावर गेलो आणि तो पुरस्कार स्वीकारला. तर हे असे जे टीमला मिळालेले पुरस्कार आहेत आणि दलितांमध्ये, तळागाळातल्या समाजामध्ये आपण जे काम करतोय त्या निमित्ताने ते चार लोकांपर्यंत पोचतात पुरस्कारामुळे, हे त्याचं उपयोग आहे. बाकी आम्ही काय फार मोठं काम करतोय आणि त्याला पुरस्कार मिळाले पाहिजे अशी ना आमची भूमिका आहे, ना आम्ही त्याच्यासाठी काम करतो.
सर, याच्यातच आपलं मोठेपण सामावलेलं आहे. सर, ह्यानंतर आपले भविष्यातील मानस काय आहे? साने गुरुजींबद्दल असतील किंवा मग पर्यावरणीय जे काही आपले शोध आहेत, अव्याहतपणे हे शोधनिबंध किंवा ह्याच्यावरचं कार्य आपलं सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आता काय झालं, मी जेव्हा विद्यापीठात होतो त्यांच्या थ्रू अमेरिकेत गेलो, संशोधन केलं. मग त्या संशोधन प्रक्रियेमध्ये शोध निबंध लिहिणे, ते पब्लिश करणे, ते कॉन्फरन्सेसमध्ये जाऊन जागतिक पातळीवर मांडणे, हे सगळं तो पार्ट ऑफ the game आहे, तो करावा लागला. आता मी निवृत्त झालेलो असल्यामुळे मी जास्त करून त्या संशोधनापेक्षा जे आत्तापर्यंत मी संशोधन केलेलं आहे, जे आकलन मला झालेलं आहे आणि जे आज इतरत्र घडतं आहे त्याच्या आधारे प्रत्यक्ष काय करता येईल याच्याकडे माझं कृती प्रवणता जास्त मला महत्त्वाची वाटते. आणि त्या दृष्टीने मी जसं म्हटलं, माझ्या शाळेच्या छपरावर आम्ही सोलर पॉवर प्लांट बांधले, तर आता वस्त्या वस्त्यांमध्ये, गावागावामध्ये सोलर पॉवर प्लांट हे उभे राहण्याच्या दृष्टीने काय काय करता येईल, कम्युनिटीने वर्गणी काढूनही स्वतःचे उभे करता येतील. आपल्याकडे खासदार, आमदार सगळ्यांना निधी असतो, त्या निधीचा वापर जर अशा उपक्रमांसाठी वापरण्याचं बंधन सरकारने त्यांच्यावर घातलं तर त्याच्यामधनं मोठी एक परिवर्तनाची चळवळ उभी राहू शकेल.
हो.
इतके खासदार, आमदार जर सोलर प्लांट उभा राहायला लागले आपापल्या मतदारसंघामध्ये तरी फार मोठं काम होईल. तर तसे प्रयत्न करणे म्हणजे नियोजनाच्या पातळीवर, पॉलिसीच्या पातळीवर आणि युवकांमध्ये सातत्याने काम करणं हा आता आमचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे फ्युचर प्लॅन काय, तर युवकांची संगत सोडायची नाही आणि युवकांच्या नेतृत्वाखाली आपण काम करायचं. त्यांना संधी द्या, त्यांना पुढे येऊ द्या, त्यांना चुका करू द्या, त्यातनं त्यांना शिकू द्या, पण त्यांच्यामध्ये परिवर्तनाचे, सामाजिक समतेचे संस्कार रुजवणं गरजेचं आहे. भारताचं संविधान, संविधानाबद्दलची जागरूकता, समाजामध्ये वैरभाव आणि द्वेष वाढणं सोपं आहे, ते वाढू नये म्हणून तरुणांनी काय केलं पाहिजे याच्यासाठीची शिबिरं, असे उपक्रम आम्ही ह्या साने गुरुजी 125 अभियानाअंतर्गत आणि साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाच्या वतीने हे आम्ही करतो आहोत.
हं, हं, हं.
त्या या माध्यमातून आपण सातत्याने समाजाच्या संपर्कात राहूया, हीच आमची भूमिका आहे.
हं. सर, आपलं हे जे काय सगळं कार्य सुरू आहे, मग त्याच्यामध्ये युवकांचा सहभाग असेल किंवा मग अभियांत्रिकी संदर्भात, शोधनिबंधाच्या संदर्भात किंवा साने गुरुजींच्या कार्यासंदर्भात, या मुलाखतीच्या माध्यमातून एका सामान्य माणसाकडून आपल्या काय अपेक्षा आहेत?
एकच साधी अपेक्षा आहे, सामान्य माणसाने जागरूक राहावं, आपल्या अवतीभोवती काय घडतं आहे त्याच्याकडे डोळस नजरेने पाहावं, कोणाच्याही बहकाव्यामध्ये न येता आपल्याकडे जी बुद्धी आहे, आपल्याकडे जे आकलन आहे, आपल्याकडे जी समजदारी आहे तिचा वापर करावा.
हं. हं, हं.
नाहीतर कुठेतरी दंगा फसाद पसरवला जातो, कुठेतरी वैरभाव पसरवला, अशा वेळेला सामान्य माणसांनी जागृत राहावं स्वतःच्या पातळीवर. पालकांनी आपल्या मुलांना मोठं होताना त्यांचं आवड काय, त्यांची कल काय, त्यांची क्षमता काय, त्याप्रमाणे त्यांना विकसित होण्याचं अवसर दिला जावा. आणि तिसरं सगळ्यात महत्त्वाचं आव्हान माझं हे आहे की मी जे काय घडतो आहे, प्रत्येक व्यक्तीने याचा विचार केला पाहिजे की माझी जी जडणघडण आहे ती मी एकटा काही करू शकत नाही.
हं.
मी समाजात आहे म्हणून मी मोठा आहे. माझ्याकडच्या ज्या चांगल्या सवयी आहेत त्या समाजातनं मी उचलल्या आहेत, माझ्यामधले वाईट दुर्गुणही मला समाजाकडनं मिळालेत. त्यामुळे मी समाजाचा उतराई आहे, समाजाने मला घडवलं आहे, मी समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हं, हं.
ही सामाजिक जबाबदारीची जी जाणीव आहे ती त्यांनी अखंड पाळावी.
निश्चित.
नागरिकांनी जर ह्या नंबरवर व्हॉट्सॲप मेसेज पाठवले किंवा फोन केले तर आमच्या स्मारकाच्या वतीने त्यांना जरूर प्रतिसाद दिला जाईल आणि या कामामध्ये त्यांना कसं सहभागी करून घेता येईल ते आम्हाला करता येईल.
हं. हं. हो.
तेव्हा आमच्या साने गुरुजी राष्ट्रीय स्मारकाचा जो संपर्क नंबर आहे 7776937844, 7776937844 या नंबरवर व्हॉट्सॲपवर मेसेज टाका, साधा निरोप पाठवा किंवा फोन करा. आमच्या स्मारकाच्या वतीने तुम्हाला आमच्या कामामध्ये सहभागी करून घेण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि देश घडवण्याच्या कामात सर्व जनतेचं योगदान मिळवू.
सर, खूप छान. आज आपण AKASHVANI JALGAON केंद्राच्या स्टुडिओमध्ये आलात आणि आपल्या सगळ्या कार्याची आम्हाला माहिती करून दिली, उत्तम असं मार्गदर्शन केलं. आपल्या येणाऱ्या आगामी काळातल्या सगळ्या प्रोजेक्टसाठी जळगाव आकाशवाणी केंद्रातर्फे मनपूर्वक शुभेच्छा देते. आभार, धन्यवाद.
आपणही मला या निमित्ताने जळगाव आकाशवाणी केंद्र ऐकणाऱ्या सगळ्या श्रोत्यांशी संवाद साधण्याची संधी दिली, मन मोकळं बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी जळगाव आकाशवाणी केंद्राचे मनापासून आभार.
श्रोते हो नमस्कार. स्पंदन वृत्त आणि व्यक्तींचं ह्या कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, आज आपण एका वेगळ्या व्यक्तिमत्व.